शेवटच्या टप्प्याच्या प्रचार तोफा आज थंडावल्या आणि त्यानंतर पंतप्रधान narendramodi kanyakumariमध्ये 3 दिवसांच्या ध्यानधारणेसाठी पोहोचलेले आहेत. आजपासून 1 जूनपर्यंत मोदी या ठिकाणी ध्यानधारणा करणार आहेत. इथे दृश्य आहेत, पंतप्रधान narendramodi इथे पोहोचलेले आहेत. इथल्या मंदिरात ते दर्शन घेत आहेत. आजपासून 1 जूनपर्यंत पंतप्रधान मोदी या ठिकाणी ध्यानधारणा करतील. इथल्या मंदिरात जाऊन त्यांनी देवीचं दर्शन घेतलेलं आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी विवेकानंद केंद्र आहे, ज्या ठिकाणी स्वतः विवेकानंद ध्यानधारणेला बसलेले होते, त्याच भागामध्ये पंतप्रधान narendramodi ध्यानधारणा करणार आहेत. ही kanyakumariमधली दृश्य आहेत. काही वेळापूर्वी पंतप्रधान narendramodi kanyakumariत पोहोचले आहेत आणि 3 दिवस ते इथं असणार आहेत. 30, 31 आणि 1 तारखेपर्यंत ते इथं असतील. 1 तारखेला ते इथून निकाल आणि इतर सर्व तयारीसाठी पुन्हा एकदा दिल्लीत जातील. मात्र 3 दिवस ध्यानधारणेसाठी पंतप्रधान narendramodi kanyakumariमध्ये असणार आहेत. यंदाच्या लोकसभा निवडणुका या 7 टप्प्यात झालेल्या होत्या आणि पंतप्रधान narendramodi यांचे देशभर झंझावाती दौरे सुरू होते. आज प्रचाराच्या तोफा थंडावल्या आणि त्यानंतर पंतप्रधान narendramodi हे kanyakumariत पोहोचलेले आहेत. 1 तारखेला ते इथून निघणार आहेत. 1 तारखेला मतदानाचा शेवटचा टप्पा आहे, ज्यामध्ये पंतप्रधान narendramodi यांचा वाराणसी हा मतदारसंघ सुद्धा आहे. तर 1 तारखेला ते kanyakumariहून रवाना होतील आणि शेवटच्या टप्प्याच्या निवडणुका आहेत. वाराणसीमध्ये ते पोहोचतील, जिथे त्यांचा स्वतःचा मतदारसंघ आहे. दरम्यानच्या काळात ते इथे ध्यानधारणा करणार आहेत. पंतप्रधान narendramodi यांच्या आगमनाची ही दृश्य.